नमस्कार मैत्रिणींनो, Srushti fashion designing मध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज बघा, आज आपण जे आहे ना, आपलं जे देवीचे जे मुखवटा काढलेला आहे ना, त्याला आपण बघा वरचं जे आहे टोप आणि खालचं देवीचा हार जो आहे याची डिझाईन कंप्लीट केलेली आहे. तर आपण या डिझाईनमध्ये गोल्डन जे शुगर बीट्स आहेत छोटे छोटे, त्यांनी आपण आउटलाईन करणार आहे. तर आपल्याला ब्रॉड ठिकाणी आउटलाईन करायची आहे आणि जिथे बारीक काम आहे ना तिथे आपण गोल्डनचा धागा वापरणार आहे, जो आपला गोल्डन थ्रेड असतो तो. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा कमेंट करायला विसरत नका जात जाऊ. आणि बघा, एका ताईची कमेंट आली होती की कॅमेरा खूप हलला. तर काय होतं, कॅमेरा हलायचं कारण असं आहे की आपण क्लासमध्ये व्हिडिओ घेतो ना, तर तिथे ज्यावेळेस मी शिकवत असते त्यावेळेस फोन दुसऱ्यांच्या हातात असतो, त्यामुळे सॉरी हं, माझ्याकडनं तेवढी चूक झाली. तर आता मी ती काळजी घेईल की व्यवस्थित तुमच्यापर्यंत व्हिडिओ यायला पाहिजे याची. आणि तुम्ही आहे ना मला असंच प्रेम देत चला. म्हणजे काय होतं माहिती आहे का, तुमचे जे कमेंट वगैरे येतात ना त्या आम्हाला कोणत्या ना कोणत्या दृष्टीतून आमच्यासाठी एक टॉनिकच असतं बघा, आणि आम्हाला ना शिकवण्याचा इंटरेस्ट येतो. तर बघा, इथे जो गोल आकार आहे ना तो गोल आकार पण व्यवस्थित आला पाहिजे. आणि कुयऱ्यांचा जो आकार आहे ना, आपण ज्यावेळेस मेहंदीची डिझाईन शिकतो बघा, तर त्यावेळेस कसे आपले आकार उकार व्यवस्थित आले पाहिजे, तसं प्रत्येक गोष्टीमध्ये आहे. आपण ज्यावेळेस ब्लाऊजचे गळे टाकतो त्यासाठी गळ्यांचा आकार व्यवस्थित येणं, तसंच आरीवर्कमध्ये बघा आपल्याला मनी कुठे किती ॲडजस्ट करायचे आणि कुठे वळवायचं हे येणं महत्त्वाचं आहे. तर त्याच्यासाठी तुम्ही आहे ना व्हिडिओ बारकाईने बघत चला आणि बारीक बारीक ज्या गोष्टी आहेत त्या शिकण्याचा प्रयत्न करा. आणि तुम्हाला याच्यातूनही जर काही अडचण आली तर कमेंटमध्ये कळवा, म्हणजे आपण तुमच्यासाठी बघा व्यवस्थित परत तो व्हिडिओ म्हणा किंवा मग ती गोष्ट कशी ट्रिक वापरायची, नुसती कुयरी कशी काढायची, हे मी तुमच्यासाठी सांगण्याचा परत प्रयत्न करेल. तर बघा, आपण आता सुरुवातीला बघा जो म्हणजे देवीचं जे कानातलं आहे त्याच्या बाजूचं जे गोल, त्याला मलाही त्याचं नाव नाही माहिती, पण असतं बघा देवीच्या कानाच्या तिथे कुयरीचे आकार वगैरे, तर त्या आकाराला आणि आपण म्हणजे कसं जे आपले शुगर बीट्सचे मणी आहे त्यांनी पूर्ण आउटलाईन करून घेणार आहे.
आणि आता आपण जो आकार करत आहे तो वरचा आहे, तर जो टोप आहे ना तिथला, तर त्याला पण आपण बघा तो पण कुयरीचाच आकार आहे. तर तिथे मी 2 मणी परत खालून वर धागा, परत 2 मणी, म्हणजे तो आकार आहे ना प्रॉपर असा गोल दिसायला पाहिजे कुयरीचा. त्यासाठी हे वरच्या 2 कुयऱ्या आणि हे देवीचे जे कानातले आहे ना तिथे पण 2 कुयऱ्या आहेत. तर आपण हे जे 2 आकार आहे ना हे आजच्या व्हिडिओमध्ये शिकणार आहे, तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघा. हे बघा, आपली तिकडची जी कुयरी आहे ती कंप्लीट झालेली आहे गोलाकारामध्ये आणि आता आपण इकडची डिझाईन सुरू केलेली आहे. तर तुम्ही व्यवस्थित बघा, आपण बघा तो आकार जो आहे ना तो तिथे कसा घेतोय ते बारकाईने बघा. तिथे ना प्रॉपर तो आकार जमला पाहिजे, म्हणजे कसं वर्क आपलं असं छान दिसतं बघा. आणि आपण काय केलेलं आहे, 2-2 मणीच टाकलेले आहे आणि खाली धागा फिट्ट घ्यायचा. आता किती केलं तरी हा अस्तरचा कापड आहे, त्यामुळे काय होतं या कपड्याला छिद्र पटकन पडतात. पातळ जेवढा कपडा व्यवस्थित असला तेवढी आपल्याला जी आपलं वर्कचं काम आहे ते व्यवस्थित जमतं बघा. तर कपडा पण व्यवस्थित घ्यायचा आपण.
पण एक लक्षात ठेवायचं की कापड आहे ना कोणताही असो, आपल्याला काम पण करता आलं पाहिजे. कारण ब्लाऊज पीस कोणता आपल्या म्हणजे हाताखाली येईल ना ते आपल्याला आत्ताच सांगता येत नाही शिकताना. तर त्यामुळे कधी कधी खूप नाजूकही कापड आपल्या हाताखाली येतो आणि एखाद्या वेळेस खूप म्हणजे रफही कापड येतो. तर त्यामुळे तुम्ही प्रॅक्टिस भरपूर करा आणि प्रॅक्टिसशिवाय कोणती गोष्ट शक्य नाही. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ आहे ना जेवढा मी टाकते तेवढंच डिझाईन करायचा प्रयत्न करत चला. आणि तुम्ही म्हणजे काय आहे माहिती आहे का, बेसिकचे पण जे आपले पहिले व्हिडिओ आहे ते पण बघा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर त्याच्यामध्ये आपण मण्यांचं, पुंगळ्यांचं असे सर्व वर्क वेगवेगळे दाखवलेले आहे. आणि मग तुम्हाला काय होतं माहिती आहे का, बेसिक जर तुमचं व्यवस्थित पक्कं असलं ना तर तुम्हाला ह्या गोष्टी पटकन जमतील. त्यासाठी तुम्ही आपले पहिल्यापासूनचे व्हिडिओ सगळे बघा.
Your dish sang to me.
थांब ना रे, ऐकू.
Thank you. Give up मंजूर नहीं है, जीत हार लगी रहेगी. हम देख सकते हैं कि उसने बहुत ज़्यादा मेहनत की है, बहुत रिसर्च की है. He is not sitting on that जो फ्रेज मैं बहुत सुन रहा हूँ यहाँ पे, उसी टाइम पे हो जाएगा. He did not believe in that phrase. ये मौका दोबारा से इतनी दूर तक आने का नहीं मिलेगा. Your fans, your followers, your families, your cities are all looking forward you to win. Don't give up so easily.
Come on, Gaurav.
I'll try, ma'am.
You are trying your best. I want everyone else to.
आहे ना, आपण काय करणार आहे आता, आपण बघा इथे असं कुयरीचं करतो तर तुम्हाला ना हे बघा 3 मणी आपण सॉरी 2 मणी टाकलेले आहे आणि इथे आपण सुई टेकवणार आहे. इथे आपण सुई टेकवली की हा धागा बघा असा आपण याच्यातून काढणार आहे. म्हणजे काय होतं आता आपण इथे बघा स्टॉप केलं ना की आपण काय करायचं, म्हणजे कुयरीचा जो आकार आहे प्रॉपर तो गोल यायला पाहिजे आपल्याला. त्यामुळे आपण इथे दोनच मणी टाकले की हे बघा हे दोन मणी आपण खाली घेणार आणि बरोबर काय असतं माहिती आहे का, गॅप पण नको दिसायला मण्यांमध्ये. त्यामुळे हे बघा आता इथे आपण धागा पक्का ओढणार आणि ह्या मण्यांना इथेच घ्यायचं आपल्याला. परत इथे सुई आत टाकायची आणि हे बघू शकता तुम्ही या पद्धतीने आपण हा आकार कंटिन्यू इथपर्यंत करणार. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण बघा जवळ जवळ मण्यांचं पूर्ण वर्क दाखवलेलं आहे इथपर्यंत. हे बघू शकता तुम्ही आता ही डिझाईन आहे ना, आपण इथपर्यंत गोल्डन मण्यांचा वापर केलेला आहे. आणि आज म्हणजे कसं आहे, आज मी तुम्हाला ही गोल्डन मण्यांचा एवढाच व्हिडिओ दाखवते, कारण काय होतो खूप जर व्हिडिओ मोठा झाला ना तर मग तुम्ही बघत नाही आणि मग तुम्हाला बघा काय होतं, कंटाळा येतो. त्यामुळे तुम्ही आजचा व्हिडिओ आहे ना स्किप न करता बघा. आणि पूर्ण आपण बघा हे जे मणी आहे यांचाच वापर केलेला आहे. आपले हे शुगर बीट्सचे मणी आहे आणि बघा मी हे मणी वापरत असते. हे बघा हे मणी क्वालिटीचे म्हणजे बघा चांगल्या क्वालिटीचे असतात आणि हे पूर्ण पाकिट येतं. तर तुम्ही जे चैनचे मणी येतात ना दोऱ्याचे, ते वापरण्यापेक्षा हे मणी जर वापरले ना तर तुम्हाला काय होईल, याचा कलर वगैरे एवढा जात नाही. आणि तरीसुद्धा जे आपण आरीवर्कचे ब्लाऊज वगैरे असतो ना हे वॉशेबल नसतातच आणि याला स्प्रे वगैरे नाही मारायचा आणि ठेवताना पण प्लॅस्टिकच्या पन्नीमध्येच ठेवायचे हे ब्लाऊज. म्हणजे काय होतं या मण्यांचा कलर वगैरे असा डीम पडत नाही. आणि तुम्ही बघू शकता आता आपलं जवळजवळ म्हणजे हे बघा देवीची आउटलाईन भरपूरशी झालेली आहे. आता अजून आपल्याला बारीक जे काम आहे ते आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू करणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघा. आणि चॅनलवर जर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करत चला, कारण आणि कमेंट पण करत चला. आता एका ताईची कमेंट आली होती की फोन खूप हालतो, तर काय होतं कधी कधी बघा म्हणजे आम्ही ज्यावेळेस क्लासमध्ये व्हिडिओ घेतो ना तर त्यावेळेस आमचा फोन म्हणजे कसा हातामध्येच असतो, स्टँड वगैरे नसतं, त्यामुळे फोन हलतो बघा व्हिडिओ काढताना. थोडंसं समजून घ्या, कारण काय असतं क्लासमध्ये गर्दी पण खूप असते, त्यामुळे म्हणजे शिकवण्याचं आणि क्लासमध्ये व्हिडिओ काढण्यात आणि प्रॉपर आपण कॅमेरा कॅमेरा व्यवस्थित स्टँडवर लावून व्हिडिओ काढण्यात खूप फरक आहे, तर त्यामुळे काय होतं, फोन बघा हलतो आणि त्यामुळे मग व्हिडिओ पण हलतो.
कधी मधीच हल. झालेला आहे. आणि आता आपल्याला इथे गोल्डन धाग्याचं वर्क घ्यायचं आहे, डोळ्यांना करायचं आहे, केसांचा आपण ब्लॅक कलरचा रील वगैरे वापरूया. अजून आपल्याला अजून बारीक भरपूर असं काम आपलं बाकी राहिलेलं आहे, फक्त आपलं इथपर्यंतच वर्क झालेलं आहे. त्यासाठी तुम्ही पण एवढंच करा, म्हणजे काय होतं खूप एकदम जास्त मोठा व्हिडिओ नाही टाकू शकत, त्यामुळे तुम्हाला थोडं थोडं दाखवते. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करत चला. आणि आपल्या जे आहे ना नवीन अपडेटसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला ज्या नवीन मी काही पण शिकेल ना याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये आता आपण ही देवीचं बघा जे राहिलेला भाग आहे, जेवढं आपलं राहिलेलं आहे तेवढं आपण कंटिन्यू करण्याचा प्रयत्न करूया. आणि बघा चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग चला भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.